Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
म्हणजे जी काही चर्चा झाली होती त्याच्यामध्ये शिवडी विधानसभा मतदारसंघाच्या बरोबरच इतर काही मतदारसंघांची चर्चा झाली होती, पण प्रामुख्यानं ज्या वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये जिथं आदित्य ठाकरे हे ठाकरे गटाचे आमदार आहेत, विद्यमान शिवसेनेचे आमदार आहेत आणि त्यांना तिथनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाईल. विशेष म्हणजे या मतदारसंघामधनं आदित्य ठाकरे यांच्या समोरची आव्हानं वाढत असताना आदित्य ठाकरे यांना एक प्रकारे पराभव त्यांचा व्हावा यासाठीचे प्रयत्न हे भाजपकडनं सुद्धा केले जात असताना, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं सुद्धा केले जात असताना मनसेनं मात्र इथनं आपला उमेदवार दिलेला दिलेला नाही, तो का, अशी चर्चा आता आपण करणार आहोत. जर आपण पाहिलं तर याच अनुषंगानं एक महत्वाचा मुद्दा आपल्या लक्षात येऊ शकतो, तो म्हणजे की या विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं कशा गोष्टी घडतील किंवा घडायला हव्यात याच्यासाठी आपण ऋत्विक भालेकर यांच्याशी जोडलं जायला हवं. ऋत्विक आपल्याशी जोडला गेलेला आहे. ऋत्विकला आपण इथं सुद्धा जोडून घेऊयात. एकच मिनिट. तर मी जसं सांगत होते त्याप्रमाणे या विधानसभा मतदारसंघामध्ये का मनसेच्या उमेदवाराने म्हणजे वरळी विधानसभा मतदारसंघातनं मनसेचा उमेदवार जाहीर करण्यात आलेला आहे. शिवडी विधानसभा मतदारसंघामधनं मनसेचा उमेदवार जाहीर केलेला आहे. बाळा नांदगावकरांच्या बरोबरच संदीप देशपांडे यांच्या नावाची सुद्धा चर्चा होती, यांना सुद्धा उमेदवारी मिळेल, वरळीमधनं ते मनसेचे उमेदवार असतील असं म्हटलं जात होतं. प्रत्यक्ष संदीप देशपांडे यांनी निवडणुकीची तयारी केलेली आहे. आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये उमेदवार दिला गेला नव्हता, आता या निवडणुकीमध्ये उमेदवार दिला जाणार नाही का, असा प्रश्न जेव्हा विचारण्यात आला होता त्यावेळेस सगळ्यांच्या विरोधामध्ये सर्व मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार देणार असं म्हटलं होतं मनसेच्या नेत्यांनी. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे आज Raj ठाकरेंनी सुद्धा हाच उल्लेख केलेला आहे की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार देणार आहोत. विशेष म्हणजे खास करून त्यांना वरळी विधानसभा मतदारसंघाबद्दल जेव्हा विचारलं होतं तेव्हाही त्यांनी असंच म्हटलं, आम्ही सर्व मतदारसंघामध्ये उमेदवार देणार आहोत. असं असताना सुद्धा ज्या मतदारसंघामध्ये संदीप देशपांडे यांनी तयारी सुरू केलेली असताना सुद्धा बाळा नांदगावकर यांच्या नावाची म्हणजे यांच्या उमेदवारीची घोषणा केली जाते मनसेकडनं, पण जी वरळी विधानसभा मतदारसंघातनं संदीप देशपांडे किंबहुना आपण असं म्हणूयात की वरळीमधनं मनसेचा जो उमेदवार आहे त्याचं मात्र नाव जाहीर केलं जात नाही. हे खूप इंटरेस्टिंग वाटतं आणि याच मुद्द्यावर आपण ऋत्विककडे जाणार आहोत. ऋत्विक, तुला काय वाटतं, का उमेदवारी जाहीर केली नसेल मनसेकडनं वरळी विधानसभा मतदारसंघात? ऋत्विक.
खरं तर बाळा नांदगावकर हे शिवडी मतदारसंघामधून यापूर्वी सुद्धा निवडणूक लढलेले आहेत, मग ती लोकसभेची असो किंवा विधानसभेची असो, राज्याचे माजी गृहराज्यमंत्री राहिलेले आहेत आणि मनसे या पक्षातील Raj Thackeray यांच्यानंतर जे सगळ्यात सिनियर मोस्ट नेते आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की दोनशे पंचवीस किंवा अडीचशे जागांची जरी घोषणा Raj Thackeray यांनी स्वबळावरती केलेली असली तरी पहिल्या खेपेला म्हणजे पहिल्या फेरीत जी नावं जी दोन नावं त्यांनी घोषित केलेली आहेत त्यामध्ये सगळ्यात सिनियर मोस्ट नेते बाळा नांदगावकर आहेत, त्यांना अर्थात प्राधान्य दिलेलं आहे आणि ती पण शिवडीमधनं दिलेलं आहे, कारण शिवडी असेल, लालबाग असेल, परळ असेल, आपल्या सगळ्यांना माहिती आहे मराठी माणसाचा बालेकिल्ला म्हणून या ठिकाणी या सगळ्या परिसराची ओळख आहे. आणि बाळा नांदगावकर हे मनसेचे सिनियर मोस्ट नेते असल्या कारणाने सगळ्यात आधी त्या मतदारसंघावरती दावा ठोकून कुठेतरी मनसेनं त्यांच्या पक्षाची रणनीती काय या निवडणुकीची ही कुठेतरी स्पष्ट केलेली आहे. त्यांचा जो मतदार असणार आहे, जो पारंपरिक मतदार, त्याच्यावरती पूर्णपणे त्यांचा फोकस आहे आणि त्यामुळेच मला असं वाटतं की शिवडी मतदारसंघ ज्या मतदारसंघातून सातत्यानं शिवसेनेचेच त्या ठिकाणी आमदार निवडून आलेले आहेत, स्वतः अजय चौधरी हे मागील दोन वेळा तिकडनं आमदार राहिलेले आहेत, तर यापूर्वी मोहन रावळे हे लोकसभेला सलग पाच वेळा, म्हणजे त्यावेळेसचा तो रेकॉर्ड होता की सलग पाच वेळा निवडून येणारा शिवसेनेचा उमेदवार तिकडनं मोहन रावळे होते खासदार. आणि म्हणून ह्या शिवसेनेच्या अर्थात मराठी माणसाच्या बालेकिल्ल्यात सगळ्यात पहिला उमेदवार उतरवून Raj ठाकरेंनी येणाऱ्या निवडणुकात त्यांची काय मंशा आहे, काय रणनीती आहे हे कुठेतरी स्पष्ट केल्याचं अधोरेखित होतंय. दुसरी महत्वाची गोष्ट, मनसेनी वरळी विधानसभा मतदारसंघातून नाव जाहीर का केलं नाही, तर मला असं वाटतं की ह्या मतदारसंघाकडे अवघ्या महाराष्ट्रातच नव्हे तर देशाचं लक्ष आहे, कारण अर्थात आदित्य ठाकरे हे ह्या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यानंतर आपण पाहिलं शिवसेना उबाठाकडूनच या ठिकाणी आणखीन दोन विधान परिषदेचे आमदार ह्या मतदारसंघातनं त्या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत. मग ते सचिन अहिर असतील जे राष्ट्रवादी काँग्रेसमधनं ठाकरे गटात आले, किंवा मग सुनील शिंदे असतील ज्यांना आमदारकी सोडून त्या ठिकाणी आदित्य ठाकरे यांना संधी द्यावी लागली. आणि अशा या परिस्थितीमध्ये आता पक्ष फुटलेला आहे, राष्ट्रवादीचे दोन गट झालेले आहेत. या ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे तिथून सुद्धा, या पक्षातून सुद्धा वरळी मतदारसंघामधून इच्छुक उमेदवारांची नावं समोर येत आहेत. तर दुसरीकडे भाजप सुद्धा सर्व ताकद पणाला लावून या मतदारसंघात उतरलेला आहे. आपण पाहतोय कशा पद्धतीने दहीहंडी असो, तर काही दिवसांनी आहे, किंवा दिवाळी असो, दसरा असो, कुठलाही सण असो, भाजप मोठे कार्यक्रम वरळी मतदारसंघात घेत आहे, मोठमोठे बॅनर्स लावले जात आहेत आणि अगदी बिर्डी चाळीचा विषय असो किंवा तिकडच्या असलेल्या झोपडपट्ट्यांचा विषय असो किंवा तिथले स्थानिक मुद्दे घेऊन भाजपचे पदाधिकारी सातत्यानं आक्रमकपणे या ठिकाणी लढताना दिसतात आणि आदित्य ठाकरे यांची कोंडी करताना दिसतात.
मला असं वाटतं की जोपर्यंत महायुतीमधून इथला उमेदवार कोण हे स्पष्ट होत नाही तोपर्यंत मनसे या ठिकाणी आपला उमेदवार जाहीर करण्याची घाई करणार नाही. अर्थात हे काय आता वेगळं सांगायला नको की संदीप देशपांडे जे खरं तर विधान महानगरपालिकेची लढलेले आहे, तिकडनं ते मनसेचे गटनेते राहिलेले आहेत. फक्त नगरसेवक म्हणूनच नाही तर मनसे नेता म्हणून त्यांची संपूर्ण आतापर्यंत जे करिअर आहे किंवा जे कार्यक्षेत्र आहे दादर माहीम मतदारसंघ राहिलेला आहे. आता दादर माहीम मतदारसंघामध्ये सरदेसाई यांना कुठेतरी इच्छुक असल्याचं सांगितलं जाते आणि त्यांना तिथे अकॉमोडेट करण्यासाठी संदीप देशपांडेंना वरळी ह्या मतदारसंघात शिफ्ट केल्याचं सुद्धा म्हटलं जाते. परंतु वरळीमध्ये मागच्या महिन्या दीड महिन्यांपासून संदीप देशपांडे हे पूर्णपणे कामाला लागलेले आहेत. तिथले धोकादायक इमारतींचा विषय असो, तिथल्या वरळी बिर्डी चाळीतल्या राहणाऱ्या रहिवाशांचा विषय असो किंवा अगदी तिथले स्थानिक मुद्दे असो, या सगळ्यावरती फ्रंटफुटला येऊन त्या ठिकाणी प्रत्येक मुद्दा जो आहे हा संदीप देशपांडे त्यांची टीम घेऊन या ठिकाणी वरळीतल्या वरळीकरांसाठी धावून जाताना दिसत आहेत. आणि फक्त औपचारिक घोषणा बाकी आहे, परंतु ही औपचारिक घोषणा कधी करायची, त्या ठिकाणी महायुतीमध्येच जर आणखीन भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने सुद्धा उमेदवार उतरवण्याबाबत जर ठाम मत केलेलं असेल आणि जर ते उतरवणार असतील तर ही तिरंगी लढत होऊ शकते आणि पुन्हा एकदा त्याचा फायदा कुठेतरी आदित्य ठाकरेंना होऊ शकतो. मला वाटतं या संदर्भातल्या बोलण्या ज्या आहेत त्या कदाचित अजून प्रलंबित आहेत, बोलण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत, चर्चा अजून करायची आहे आणि एकदा की ती चर्चा पूर्ण झाली आणि महायुतीतला उमेदवार असणार आहे की नसणार आहे किंवा मनसेच्या उमेदवाराला महायुती पाठिंबा देणार आहे का हे चित्र जेव्हा स्पष्ट होईल, मला वाटतं त्या अंती संदीप देशपांडे यांचं नाव जे आहे हे वरळी विधानसभा मतदारसंघातून जाहीर केलं जाईल. हर्षदा.
खरं तर आणखीन एक क्युरिओसिटीचा भाग आहे तो म्हणजे की या महायुतीच्या